उत्तर प्रदेशमधील प्रयागराज या ठिकाणी महाकुंभ मेळ्याच्या पर्वाला सुरुवात झालेली आहे. भारतातूनच नव्हे तर जगभरातून कोटीच्या संख्येने भाविक प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्याला भेट देण्यासाठी येत आहेत. यावेळेस महाकुंभ मेळ्याला चाळीस कोटीच्या घरात भाविक येतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. कुंभमेळ्यामध्ये नेहमीच आकर्षणाचं केंद्र राहिलेलं आहे ते नागासाधू. एरवी कधीही न दिसणारे नागासाधू हे कुंभमेळ्यामध्ये लाखोच्या संख्येने उपस्थित राहतात आणि कुंभमेळा संपला की ते परत दिसेनासे होतात. सहसा ते दिसत नाहीत. त्यामुळं नागासाधूबद्दलच्या जीवनाबद्दल नेहमीच उत्सुकता राहिलेली आहे. ते काय खातात, ते कसे राहतात, त्यांचं जीवन कसं राहतं याबद्दल नेहमी उत्सुकता ताणून राहिलेली असते. आणि यामध्ये विशेषतः महिला नागासाधूबद्दलची उत्सुकता ही काही खास असते. नागासाधू म्हणलं की राखेनं माखलेलं संपूर्ण शरीर, लांब लचक जटा, हातामध्ये कायम चिलीम, विवस्त्र, अंगावर फक्त रुद्राक्षाच्या माळा किंवा इतर मणी असं त्यांचं हे स्वरूप. त्यामुळं नागासाधूबद्दलच्या आयुष्याबद्दल जाणून घेण्याची प्रत्येकाचीच उत्सुकता असते. पुरुष नागासाधू प्रमाणे महिला नागासाधू सुद्धा असतात आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागासाधूबद्दल जाणून घेत असतानाच महिला नागासाधूबद्दल, त्यांच्या जीवनाबद्दल, त्यांच्या एकंदरीत राहणीमानाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. सुरुवातीला आपण नागा साधू यांच्या जीवनाबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. नागा साधू हे तपस्वी असतात. त्यांनी संसार, मोहमाया आणि आसक्ती या सर्वांपासून ते मुक्त असतात. त्यांचा उल्लेख हा प्राचीन भारतामध्ये सुद्धा आढळून येतो. त्यांचा उल्लेख हा मोहनजोदडोच्या नाण्याच्या रूपात सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. शिवाय शिवांचं जे स्वरूप होतं पशुनाथांचं, त्यांच्या समोर प्रार्थना करता असणाऱ्याची त्यांची कलाकृती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध आहे. यावरून त्यांचं प्राचीन भारतामध्ये असलेलं अस्तित्व आपल्याला दिसून येतं. शिवाय असं म्हणतात की शंकराचार्यांनी ज्यावेळेस चार मठांची निर्मिती केली होती त्यावेळेस त्यांना चिंता होती की या मठांचं संरक्षण कशा पद्धतीने करता येईल. त्यामुळे शंकराचार्यांनी निडर, निर्भय, संसार आणि या आसक्तीपासून त्याग केलेल्या काही व्यक्तींचा काही गट तयार केले. त्यांनी ते सात गट तयार केले जे या मठाची आणि सनातन धर्माची रक्षा करतील. हे जे त्यांनी तयार केलेले गट आहेत ते गटच पुढे नागा साधू म्हणून ओळखायला जाऊ लागले. नागा या संस्कृत शब्दाचा अर्थ पर्वत असा होतो. नागा साधू हे त्रिशूळ, गदा, धनुष्य, तलवार या शस्त्रामध्ये पारंगत असतात आणि ते हे शस्त्र धारण सुद्धा करत असतात. खरे तर मुघल सैन्य आणि इतर आक्रमणकर्त्यापासून शिवमंदिराचे संरक्षण करण्यात नागा साधूंची भूमिका महत्वाची असल्याचं म्हटलं जातं. ज्ञानवापी लढाईत त्यांच्या भूमिकाविषयी मत नोंदविलं गेलेलं आहे.
जेम्स जी लॉस्टेफेल्ड यांनी त्यांच्या The Illustrated Encyclopedia of Hinduism volume one या पुस्तकामध्ये ज्ञानवापीची लढाई सोळाशे चौसष्ट मध्ये महानिर्वाणी आखाड्यांच्या नागा तपस्वी योद्ध्यांनी लढली होती. मुघल सम्राट औरंगजेबाच्या सैन्याचा त्यांनी पराभव केला होता असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आता आपण महिला नागासाधू बद्दल थोडक्यात जाणून घेऊया. आता नागासाधू म्हटलं की फक्त पुरुषच असतील असा अनेकांचा समज असतो, परंतु नाही, नागासाधू म्हटलं की त्यात महिला नागासाधूंचा देखील समावेश होतो आणि या कुंभमेळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महिला नागासाधूंना पाहिलं गेलेलं आहे. महिला नागासाधू देखील आध्यात्मिक साधना करण्यासाठी संसारिक आसक्तीचा त्याग करतात, कुटुंब आणि भौतिक सुखाचा त्याग करतात. महिला नागासाधूंची दीक्षा प्रक्रिया ही कठोर असते. त्यांना नागासाधू होण्यापूर्वी तीव्र कठीण आध्यात्मिक चाचण्या आणि प्रशिक्षण घेणं आवश्यक असतं. दीक्षा घेण्यापूर्वी महिला नागासाधूंना सहा ते बारा वर्षाची कठोर ब्रह्मचर्याची तपस्या करावी लागते. या दरम्यान त्या निर्जन ठिकाणी जातात, म्हणजेच गुहा, जंगल, पर्वत अशा ठिकाणी जाऊन त्या तपस्या करत असतात. पण पुरुष नागासाधूप्रमाणे महिला नागासाधू या विवस्त्र राहत नाहीत. त्या गंटी नावाचं एक केशरी न शिवलेलं वस्त्र परिधान करतात. त्यागाचा एक भाग म्हणून महिला नागसाधू हे जिवंतपणी स्वतःचं पिंडदान देखील करतात. जे मुख्यतः मृत्यूनंतर पिंडदान केलं जातं, तेच पिंडदान महिला स्वतःच जिवंतपणीच करत असतात. महिला नागासाधूंना समाजामध्ये आदराचं स्थान आहे, त्यामुळे त्यांना माता किंवा आई म्हणून सुद्धा संबोधलं जातं. आता आपण कुंभमेळ्यामध्ये नागासाधूंचं असलेलं महत्त्व समजून घेऊया. कुंभमेळ्यामध्ये नागासाधूंना प्रथम स्नान करण्याचा अधिकार दिलेला आहे. नागासाधूंची भारतामध्ये जवळपास चार ते साडेचार लाख इतकी संख्या असल्याचं म्हणलं जातं. कुंभमेळ्यामध्ये स्नानानंतर नदी किनारी नागासाधू हे मोठ्या प्रमाणात मंत्रोच्चार करत त्यांच्या युद्ध कौशल्यांचं प्रदर्शन करत मोठी मिरवणूक काढतात. नागासाधूंचं असणं म्हणजे कुंभमेळ्यात एक आशीर्वाद म्हणून मानला जातो. म्हणजेच कुंभमेळ्यातील उपस्थिती हाच त्यांचा आशीर्वाद समजला जातो. तर ही होती नागासाधूबद्दल आणि महिला नागासाधूबद्दलची थोडक्यात माहिती, ज्यामध्ये आपण त्यांचं जीवन कसं राहतं, त्यांची तपस्या कशी असते किंवा इतिहासामध्ये त्यांना काय स्थान दिलं गेलेलं आहे याविषयी आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.